चाळीसगावचा जो एनडीपीएसचा गुन्हा होता, त्याच्यात तामिळनाडूतून एकाला अटक केलेली आहे. नेमकी काय स्टोरी?
24 तारीख सायंकाळी जे चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कन्नड घाटचा जवळपास आम्ही एका गाडी इंटरसेप्ट केला होता. त्या गाडीतून आम्ही 43 kg अँफेटामाइन जप्त करण्यात आलेला होता. त्याची पूर्ण किंमत होता 64 करोड 98 लाखाचा. आणि त्याच्यामध्ये स्पॉटवरती जे ड्रायव्हर होता अबुल असीम अबुल, त्याला त्या दिवशी आम्ही अटक करण्यात आले होते. मग आरोपींच्या तपासादरम्यान जे दिलेल्या माहिती अनुसार आम्ही चार पथक तयार करण्यात आले होते. एक पथक दिल्ली, एक पथक मध्य प्रदेश, एक बेंगलोर आणि एक नागपट्टणम तामिळनाडूत पाठवण्यात आले होते. मग एका पथक जे नागपट्टणम तामिळनाडूत गेलेलं पथक, जे पुढचं इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे जे माणसं ही पूर्ण ड्रग्सचा सूत्रधार आहे, किंगपिन आहे, त्यांना एक माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्या माणसाचं नाव होतं महालिंगम आणि त्यांना नागपट्टणम मधून अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना काल चाळीसगाव कोर्टात प्रोड्यूस केला आणि 5 दिवसाचं पोलीस कस्टडी भेटलेलं आहे.
सर, त्यांचं बॅकग्राऊंड कसं आहे म्हणजे?
त्याचं जे महालिंगमचं बॅकग्राऊंड असे आहे की त्यांच्या विरोधात आतापर्यंत 12 जुने गुन्हे आहे. त्याच्यापैकी 2-3 NDPS गुन्हा देखील आहेत.
नेमकं कुठं जात होतं सर ड्रग्ज? कुठून नेमकं कोणत्या ठिकाणी जात होतं?
आतापर्यंत जे तपास मध्ये ही निष्पन्न झालं की ही जे माणसं आहे, ड्रायव्हर आहे, दिल्ली आणि हरियाणा बॉर्डर मधून ह्या पार्सल घेतलं होतं ड्रग्सचं आणि त्यांना पूर्ण ट्रान्सपोर्ट करण्याची जबाबदारी होता. ही ट्रान्सपोर्ट करून जे कर्नाटका तामिळनाडू बॉर्डर पर्यंत त्यांना ट्रान्सपोर्ट करायचं होतं आणि तिथून पुढचे माणसं घेऊन जाणार होते. मग ही जे पुढचे माणसं आहेत, म्हणजे दिलेल्या माहितीनुसार नागपट्टणमकडे घेऊन जाणार होता. नागपट्टणम वरून, म्हणजे नागपट्टणम आणि श्रीलंकाचं बॉर्डर अंदाजे 15-20 किलोमीटर असतात. मग तिथून म्हणजे काही एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट जे इलिगल ऍक्टिव्हिटीज आहेत तिथं होतात. मग असा अंदाज आहे की ते ही जे काही एवढं मोठ्या क्वांटिटी आहे, कदाचित ते एक्सपोर्ट करतील असा आमचा अंदाज आहे आणि त्या बाबतीत आमचा तपास चालू आहे.
सर, गुन्ह्याच्या एकंदरीत इतकी व्याप्ती बघता हा जो गुन्हा आहे हा काही NIA सारख्या किंवा नार्कोटिक डिपार्टमेंट सारख्या एजन्सीकडे वर्ग करणार?
ते माझा पवारचा विषय नाहीये. जे आमच्याकडे आहे ते आम्ही तपास घेतो.
घेऊन जाणाऱ्या लोकांना नेमकं पेमेंट किती झालेलं आहे? कसं पेमेंट ठरलेलं होतं त्यांना घेऊन जायचं?
त्यांना प्रत्येक वेळी, म्हणजे याच्या पूर्वी पण एक दोनदा केलं असं मी माहिती पडलेलं आहे ह्याच मार्गातून आणि त्यांनी अंदाजे 10 ते 15 लाख त्यांना एका ट्रिपमध्ये देतोय असं आम्हाला माहिती पडलेलं आहे आणि त्या बाबतीत देखील आमचा तपास चालू आहे.
आणखी आरोपी याची शक्यता आहे सर या प्रकरणात?
आणखीन या गुन्ह्यामध्ये एक निष्पन्न आरोपी आहे योगेश महालिंगम, ते फरार आहे. त्यांचा अटक करण्यासाठी आमचं पथक प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर त्यांना देखील अटक करतायत. अजून काय डिटेल असेल तर आपल्याला अपडेट देऊया.
सर, या गुन्ह्यात जे आरोपी सापडलेले आहे त्यांचं स्थानिक पातळीवर राजकारणामध्ये बऱ्यापैकी वर्चस्व असल्याचं बोललं जातं, नेमकं काय?
ते नागपट्टणममध्ये एक गाव आहे वेलुंद माऊली, या गावाचा ही जे आरोपी अटक केलेला आरोपी आहे महालिंगम, त्यांना स्थानिक पातळीवर त्यांच्या गावाकडे त्यांना बुलेट महालिंगम म्हणतात. तो दोन वेळा सरपंच निवडून आलेले होते. त्यांचं पत्नी आहे, पत्नी राधामणी म्हणून, तिन्ही पण म्हणजे एक वेळा सरपंच म्हणून निवडून आलेल्या होत्या. आणि यांचा एक लहान मुलगा आहे अलिफ महालिंगम, तो देखील एकदा ZP सदस्य म्हणून निवडून आलेला आहे. आणि ही तिन्ही जे सरपंच असो किंवा ZP असो, त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिला आणि त्यांनी निवडून आलं.
तर जे पहिला आरोपी आहे आणि हा महालिंगम, त्या दोघांचा कनेक्शन कसं कसं झालं, म्हणजे भेट कसं झाली?
हा जे पहिला आरोपी आहे अबुल, हा आणि महालिंगम 2003 ते 9च्या दरम्यान हा अबुल होता बेंगलुरू जेलमध्ये आणि महालिंगम होता तमिळनाडू जेलमध्ये. आणि दोघांचा जे वकील होता एकच माणूस होता आणि वकिलांचा भेटगाठ आणि या विषयावर त्यांचे संबंध आले होते आणि या विषयावरून ते पुढील म्हणजे ड्रग्सच्या व्यापारामध्ये उतरलेला आहे सोबत. आणि दोघं पण म्हणजे याच्या पूर्वी देखील असंच ड्रग्सच्या कारवाईमध्येच जेलमध्ये होते.
सर, हे साधारण म्हणजे महालिंगम आणि अब्दुल हे किती वर्षापासून एकमेकाच्या संपर्कात आहेत?
म्हणजे जेलमध्ये अंदाजे 2009 मध्ये दोघं बी बाहेर पडलेले आहेत 6 वर्षात. मग 2009 पासून आता म्हणजे 15-16 वर्षापासून त्यांचे संबंध आहेत. बट त्यांनी नेमका हे ड्रग्सचा व्यापार करत होता का सोबत नाहीये या विषयावर क्लॅरिटी नाहीये.